नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे काव्या आणि पार्थ हे दोघंही घरी आलेले असतात, परंतु लाईट नसल्यामुळे काव्या म्हणते, अरे बापरे, लाईट्स नाही आहेत वाटतं. पार्थ म्हणतो, हो बहुतेक गेले आहेत. त्यानंतर तो लगेच आईबाबांना आवाज देतो. त्यानंतर एक एक करून लाईट्स ऑन होऊ लागतात आणि मागे जो हॅपी वन मंथ ॲनिव्हर्सरीचा बोर्ड असतो त्या बोर्डाजवळची लाईट ऑन होते. तो बोर्ड पाहून पार्थ खूप खुश होतो. काव्याला देखील खूप मोठा धक्का बसलेला असतो. एक घरातील एक एक करून सर्व लाईट्स ऑन झालेले असतात आणि काव्याला समजतं की आमच्या लग्नाला एक महिना झालेला आहे आणि वन मंथ ॲनिव्हर्सरीचे बोर्ड लावले गेलेले आहेत, त्याचंच हे सेलिब्रेशन आहे. ह्या सर्व गोष्टी तिच्या लक्षात आलेल्या असतात. पार्थ आणि काव्या यांच्याबरोबरच nandani and jiva या दोघांचे फोटो बोर्डवरती लावलेले असतात. पार्थला तर खूप आनंद झालेला असतो. काव्या धक्क्याने सगळ्यांकडे पाहत असते. घरातील सगळेजण छान तयार होऊन आलेले असतात आणि हॅपी वन मंथ ॲनिव्हर्सरी असं म्हणून दोघांचं अभिनंदन करतात. काव्याला काय बोलावं हे सुचतच नसतं. तिच्यासाठी हा खूप मोठा धक्का असतो. पार्थ हा काव्याला इशारा करून मागे बोर्डवरती पाहायला सांगतो. तेव्हा काव्याला माहीत नसल्यामुळे ते अगदी सगळ्यांकडे आश्चर्य पाहते आणि मंजू, पिहू या दोघेही येऊन त्यांना विश करतात, पार्थचं अभिनंदन करतात. तेव्हा काव्या पार्थकडे आश्चर्याने पाहते. तिचा चेहरा खूप पडलेला असतो. काव्या thank you देखील म्हणत नाही, परंतु पार्थ thank you सगळ्यांना म्हणतो. सगळेजण टाळ्या वाजवतात. इतक्यात nandani आणि jiva हे दोघेही तिथे आलेले असतात. दोघेही तिथे आतमध्ये येतात आणि सगळी तयारी पाहतात. जीवालाही प्रश्न पडतो, नक्की काय सुरू आहे. त्यानंतर मिथून लगेच धावत पुढे जातो आणि म्हणतो, या या इकडे या, बरं झालं. तो जीवाला काव्याजवळ उभा करतो. तेव्हा काव्या जीवा एकमेकांकडे रोखून पाहत असतात. घरातील सगळेजण का खुश आहेत? खरं तर जीवाला माहितीच नसतं. तेव्हा सगळेजण मिळून happy one month anniversary Jiva असं nandani आणि jiva या दोघांनाही म्हणतात. पुन्हा म्हणालात तर त्याचा चेहऱ्यावरचा रंग उडालेला असतो. नंदिनी मात्र खूप खुश असते. त्यानंतर तो बोर्ड करते पाहतो तर काव्याची नजर जीवाकडेच असते आणि जीवासुद्धा ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करतो की काय असं तिला वाटत असतं. त्यानंतर जीवा आता काव्याच्या फोटोकडे पाहते आणि काव्या ही नंदिनीच्या जीवाबरोबर हसणाऱ्या फोटोकडे एकटक पाहत असतात. दोघे एकमेकांकडे नजर रोखून, नजर चोरून आप एकमेकांकडे पाहत असतात. दोघांनाही सुचत नसतं. नंदिनी आणि पार्थलाच या सगळ्या गोष्टींबद्दल माहिती असतं. काव्या आणि जीवाला याबद्दल काही माहिती नसतं. त्यामुळे त्या दोघांना खूप मोठा धक्का बसलेला असतात. घरामध्ये सगळीकडे जंगी सेलिब्रेशन सुरू असतं. काव्या सारखी जीवाकडे पाहत असते आणि जीवाच्या डोळ्यात पाणी असतं. काव्याला सुद्धा तीच परिस्थिती असते. त्याची ती देखील नजर चोरत तिच्याकडे पाहत असते, कोणी डाऊट घेऊ नये म्हणून. नंदिनी हसतच जीवाला कॉंग्रॅच्युलेशन म्हणते. सारखी सारखी नंदिनी जीवाकडे पाहत असते. तिला तर खूप, कारण तिला खूप राग आलेला असतो की या सगळ्यामध्ये जीवासुद्धा इन्व्हॉल्व आहे. की त्यानंतर काव्या आता न राहून विचारतेस, हे सगळं काय आहे? तेव्हा पार्थ म्हणतो, आज आपल्या लग्नाला एक मंथ पूर्ण झाला ना.
आणि म्हणून तर तुमच्या हातून हा केक मागवला आहे अँड स्पेसिफिकली त्याच दुकानातून. हेच कारण आहे हे सगळं केक सांडण्यामागे, हे सगळे केक आणण्यामागे. पार्थ खरं तर काव्याबरोबर बोलत असतो तेव्हा काव्या खूप चिडलेली असते. पार्थकडे खूप रागाने पाहते. काव्या पुन्हा एकदा जीवाकडे पाहते तर जीवाची नजर फक्त काव्यावरती असते. काव्या विचारते, हे काय आहे, म्हणजे हे सर्व तुम्हाला आधीच माहिती होतं? तेव्हा पार्थ म्हणतो, हो मला माहिती होतं. घरातील सगळेजण काव्याला पाहतच राहतात. वसूला आणि मंजूला समजते की काव्या मोठा धिंगाणा करणार आहे, त्यामुळे त्या दोघीही एकमेकांना इशारा करतात. हसतच वसू म्हणते, thank you Kavya, तुमच्या ॲनिव्हर्सरीचं केक तूच आणलेस. जीवाला खूप राग येतो आणि जीवा काव्याकडे पाहत असतो. काव्याला आता काय बोलावे सुचत नसतं. आता असं बोलणं योग्य नसतं म्हणून ती यावेळी जरा गप्प राहते. मिथून म्हणजे जीवा भाऊ म्हणतो की कॉंग्रॅच्युलेशन, कारण तुमची बायको नंदिनी आज खूप खूपच फर्मात आहे बरं का, कारण या सेलिब्रेशनची सर्व तयारी तुमच्या बायकोने केली आहे. तेव्हा नंदिनी थोडी जीवाला घाबरते आणि म्हणते की नाही नाही नाही, त्या असं कुठे हो, मी नाही. जीवा रागातच नंदिनीकडे पाहत असतो. मिथून म्हणते की नाही नाही काय, अगं तूच तर केली ना सगळी तयारी. जीवा आणि काव्या हे दोघंही नंदिनीकडे पाहतात. नंदिनी म्हणते, हो नाही नाही. नंदिनी आता बाजू सरसावत असते आणि म्हणते, मी आईंना फक्त सांगितलं, सजेस्ट केलं, एक महिना पूर्ण झाला आहे, आईंनीच एक आईंनाच केवढा उत्साह आहे. त्यानंतर मला होताच, परंतु पुढाकार हा सगळा वसू आत्यानेच घेतला आहे. वसू हसते. मग काव्या आणि जीवा यांच्या रागातच तिच्याकडे पाहत असतात, कारण त्यांना माहिती असतं की वसू सारखी सारखी काड्या करत असते. त्यानंतर वसू म्हणते, ठीक आहे, मी घेतला पुढाकार, परंतु या केकची सगळी आयडिया तर रम्याचीच होती ना. म्हणजे नंदिनीने फक्त फ्लेवर सिलेक्ट केला आणि केकची ऑर्डर दिली, परंतु केकवर कोणतं डिझाईन हवं हे मात्र मिथून आणि रम्यानेच ठरवलं आहे. आजची पार्टी माझ्याकडून आहे असं असं वसू जेव्हा अनाऊन्स करते तेव्हा सगळेजण खूप खुश होतात. काव्या आणि जीवा फक्त एकमेकांकडे रागातच पाहत असतात. त्यानंतर विक्रम म्हणतोय, वसुताई अगं फक्त तुझ्याकडून नाही हां, आम्ही आम्हीसुद्धा खूप तयारी केली आहे, आम्ही काय अप्रतिम डेकोरेशन केले ते बघ ना. वसू म्हणते, हो हो ते खरं आहे. त्यावेळी मिथून म्हणतो, हो माझ्या कामाची दखल घेतली त्याबद्दल thank you. आमचे फुगे फुगून फुगून गाल कसे झाले आहेत ते बघा. तुम्हाला सांगू अजून काही हरकत नाही, पण स्पेशली काव्याच्या हातून केक आणण्याची आयडिया ही भन्नाट होती. असं म्हणून मिथून हसलेला असतो. काव्या रागातच सगळ्यांकडे पाहत असते. पार्थ म्हणतो, बरं झालं नाही सांगितलं काव्याला, काही न काव्याला जर असं सांगितलं असतं ना तर आपलं काही खरं नव्हतं, पण नंदिनी आमची टीम तर ऑलरेडीच आऊट झाले आहे, पण तुमच्या प्लेयरचं काय? तेव्हा नंदिनी म्हणते, हो झालेत ना, अगदी क्लीन बोल्डसुद्धा झाले आहेत. असं म्हणल्यानंतर सर्वजण हसतात आणि खूप खुश होतात. नंदिनी पुढे बोलू लागते, मला वाटलं की त्यांच्या काही गोष्टी लक्षात असतील, मला तिकडे निवासमध्ये सोडायला येतील, माझ्यासाठी गजरे वगैरे आणतील, परंतु टांगापलटी असं नंदिनी ॲक्शन करून सांगते आणि विक्रम हसतो. तेव्हा अरे बापरे, पचकाच झाला. आता काव्या आणि जीवाच्या मनाची खूपच घसमोट होत असते. त्या दोघांना काही सुचत नसतं. त्यानंतर दिस is very painful असं म्हणून मिथून पुन्हा एकदा डायलॉग मारतो. त्यानंतर मानिनी म्हणते की ना नंदिनी, आता हे बघ, चारऐवजी आठ बदाम भिजवावे लागतील. कारण विचारतो चार का? कारण ती म्हणते अरे एवढी तयारी आहे, दोघंही विसरतात कारण आज त्यांचं सेलिब्रेशन आहे, डेकोरेशन आहे. त्यानंतर ते दोघं विसरतात, त्यामुळे चार काव्याला आणि चार जीवाला असे बदाम भिजवून ठेवा असं त्यांचं कॉमेडी सुरू असते. त्यानंतर नंदिनी तिथून निघून गेलेली असते. नंदिनी तिथून सॉरी काव्या तिथून निघून गेलेली असते खूप रागाने. तिथे गेल्यानंतर तिला आठवतं की पार्थ तिला कन्व्हिन्स करत असतो, तिच्यासोबत फ्रेंडशिप करू पाहत असतो आणि तिला म्हणत असतो प्रत्येक वेळी मी तुमच्यासोबत आहे, मी तुमच्यासोबत आहे अशी जाणीव तिला करून देत असतो. परंतु तिला वाटतं की हे सगळं खोटं आहे आणि हे बोलायचे आणि खायचे दात याचे वेगळे आहेत. रागारागाने ती बेडवर बसलेली असते आणि सेलिब्रेशन वगैरे नको असतं, माझ्या मनाविरुद्ध गोष्टी घडत असल्यामुळे सगळ्याचा मनस्ताप तिला होत असतो. त्यामुळे पार्थबद्दलसुद्धा ती खूप निगेटिव्ह विचार करत असते. तो मात्र खूप एफर्ट घेत असतो, परंतु तिचं त्याच्याकडे काही लक्ष नसतं. तिला समजायला बाबा आतमध्ये आलेले असतात. त्यानंतर ती म्हणते की प्लीज तू आता मला इथे येऊन त्रास देऊ नको असं म्हणून ती इग्नोर करत असते आणि तिच्याजवळ जी उशी असते ती फेकून मारते. परंतु ॲक्च्युली तिथे बाबा असतात. खबरदार आत आला तर असं ती म्हणत असते आणि विक्रमच्या अंगावरच ती उशी टाकते आणि पार्थ नाही आहे, मी विक्रम काका आहे असं तिलाही धक्का बसतो आणि धक्क्यानेच त्यांच्याकडे पाहत राहते. नंदिनी इकडे खूप टेन्शनमध्ये असते, आता नक्की काय होणार आहे, हिने अजून टेन्शन वाढवून ठेवलेलं आहे असं जाऊन सेलिब्रेशनमधून. त्यानंतर तिला मानिनी म्हणत असते टेन्शन नको घेऊ, सगळं व्यवस्थित होईल ना. काव्याला समजायला सम समजायला गेलेले असतात. सेलिब्रेशन तर जीवा त्या बोर्डकडे पाहत असतो आणि म्हणजे म्हणते या मुलीला नुसता आपल्यासारखा तोरा मिरवायचा असतो. त्यानंतर नुसता कडूपणाच हिच्या तोंडात आहे, चेहऱ्यावरती नुसता रागीटपणा, तडफड बोलणे. मंजू काव्याला खूप बोलली याचा राग जीवाला येतो आणि जेव्हा म्हणतो हो असं जे हसत खेळत तुम्ही सेलिब्रेट करा म्हणताय ना, हे तुमचं लग्न लव्ह मॅरेज झालं आहे म्हणून जोडीदाराबरोबर आपण आनंदी नसताना कसं सेलिब्रेट करायचं.